तर बाळांनो, कसा गेला तुमचा आजचा दिवस? छान छान झाला. अभ्यास झाला शाळेचा सगळा? मग आता काय करायचं? गोष्ट ऐकायची. बर, आता तुला पण ऐकायची नक्की? बर, तर आज एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. बघा, त्या गोष्टीतून काय शिकलात हे तुम्ही मला गोष्टीच्या शेवटी सांगायचं. लक्षात आलं? तर एक गोष्ट सांगते मी तुम्हाला. एक मोठा व्यापारी होता. तो उंट असतात ना, उंट, तो उंट विकायचा आणि उंट विकण्याचा त्याचा व्यापार होता. मग एक व्यक्ती त्याच्याकडं एक दिवस आली, त्याचं नाव होतं रामू. लक्षात आलं? आणि मग त्या व्यक्तीकडून त्यांनी उंट विकत घेतला आणि छानपैकी उंट घेऊन घरी गेला तो व्यक्ती. आणि मग घरी गेल्यानंतर त्याचा जो नोकर होता, रामूचा जो नोकर होता, तो थोड्या वेळात त्याच्याकडे आला आणि म्हणाला की मालक, अहो आपण उंट तर खूप छान आणलेला आहे, पण या उंटासोबत एक जी काठी होती ना, त्या काठीच्या खाली मला ही रेशमी पिशवी दिसलेली आहे, बघा बरं याच्यामध्ये काय आहे. हो ना? मग रामूनं ती पिशवी उघडून पाहिली. मखमली पिशवी होती, ती उघडून पाहिली. त्या पिशवीमध्ये होते हिरे. काय होते? हा. आता मला सांगा, एखाद्या व्यक्तीनं काय केलं असतं की त्या उंट पण मिळालाय, त्याच्यासोबत हिरे पण मिळालेत, हो की नाही? तर ती पिशवी काय केली असती? घेतली असती, है का नाही? परंतु एका मिनिटामध्येच रामू त्या नोकराला म्हणाला की आपल्याला ज्या व्यक्तीकडून आपण हा उंट घेतलेला आहे ना, त्यांना ही पिशवी, हिऱ्याची पिशवी आपण त्यांना देऊन टाकायची. त्या नोकराला आश्चर्य वाटलं की अरे पिशवी, आता त्याचं काही चर्चा करायचीच गरज नाही ना, कारण त्या व्यापाऱ्यालाही माहीत नाहीये की पिशवी कुणी नेली, हो की नाही? त्यांना आपण उंट घेतला, त्याचे पैसेही आपण दिले आणि उलट ही पिशवी पण आपल्याला भेटली, तर आपता वापस कशाला करायची मालक, राहू द्या ना, कुणाला माहीत होणार आहे, है की नाही? असं. तर तेव्हा रामू म्हणतो की नाही, कारण प्रामाणिकपणे आणि इमानदारीने जे आपण कमवू तेच दीर्घकाळ टिकत असतं. आणि महत्वाचं म्हणजे आपण जे करतो त्याचं फळ आपल्याला नक्की भोगावं लागतं. मग ते चांगले कर्म केले तर चांगलं फळ मिळेल, वाईट केलं तर वाईट मिळेल. कारण हे हिरे हे आपल्या मेहनतीच्या पैशाचे नाहीत. तर आपण त्या व्यापाऱ्याकडे जाऊ आणि त्यांना ते वापस देऊन टाकू. मग दोघंही गेले, बाजारामध्ये शोधू लागले की तो व्यक्ती कुठे आहे ज्याच्याकडून आपण उंट घेतलाय. आणि मग थोड्या वेळामध्ये तो व्यापारी त्यांना दिसला. ते दोघंही त्या व्यापाऱ्याकडे गेले आणि रामू म्हणाला की हे बघा, तुमच्याकडून आम्ही उंट घेतला, उंट खूप छान आहे, पण त्या उंटासोबत हे बघा, त्या काठीच्या खाली आम्हाला ही एक रेशमी पिशवी दिसली आणि त्याच्यामध्ये हिरे आहेत. तो व्यापारी एवढा खुश झाला, कारण हे सगळे उंट विकण्याच्या नादामध्ये तो विसरून गेला होता की आपण हिरेची पिशवी कुठे ठेवली म्हणून.
तो एवढा आनंदी झाला आणि म्हणाला, अरे बापरे, किती छान झालं, तू मला ही पिशवी वापस केलीस, किती इमानदार आहेस, किती प्रामाणिक आहेस तू. बघ, धर हे दोन हिरे तुला, किंवा असं कर, मी देण्यापेक्षा तूच ह्याच्यातली निवड कर, तुला जे ह्याच्यातले हिरे घ्यायचे असे दोन हिरे तू घेऊन जा. पण रामू म्हणाला, नाही, मला याच्यातले हिरे नको आहेत, कारण मी अगोदरच यातील दोन हिरे घेतले आहेत. असं म्हणल्याबरोबर त्या व्यापाऱ्याला थोडा राग आला. म्हणाला की तू इतक्या वेळ तर मला पिशवी आणून देण्याचं नाटक केलं, सगळं केलंस आणि तू खोटं बोलतोयस, तू यातले मला न सांगता दोन हिरे घेतलेस आणि तुझा कशाचा आलाय प्रामाणिकपणा. थोडासा चिडला. तेव्हा रामू म्हणाला, एकदा मोजून पहा. मग त्या व्यापाऱ्याने ते हिरे मोजले. हिरे 100 पैकी 100 हिरे त्याच्यामध्ये होते. जेवढे हिरे त्या पिशवीत होते त्याने ठेवलेले, तेवढ्यापैकी सगळे हिरे त्या पिशवीमध्ये होते. व्यापाऱ्याला आश्चर्य वाटलं की अरे माझे तर सगळे हिरे आहेत, मग तू कसा म्हणतोयस की दोन हिरे मी ह्यातले घेतले? तेव्हा रामू म्हणतो की यातले हिरे मी दोन घेतले, पण ते हिरे कोणते आहेत? त्यातला पहिला हिरा आहे आत्मसन्मान आणि दुसरा हिरा आहे इमानदारी. हे दोन हिरे मी घेतलेले आहेत आणि मला माझ्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे की जे इमानदारीनं प्रामाणिकपणे आपण जे कमवू तेच आपलं असतं. कुणाला फसवून, कुणाची चोरी करून जे आपण मिळवू ते मात्र आपलं नसतं, कारण ते धन असो किंवा काही असो ते जास्त काळ टिकत नाही. आणि मग तेव्हा त्या व्यापाऱ्याला खूप आश्चर्य वाटलं आणि त्याला वाटलं की बघा, या दुनियेतही अशी प्रामाणिक लोक आहेत. आणि त्या व्यापाऱ्याकडं त्या व्यापाऱ्याचा निरोप घेऊन गावाकडं रामू आणि त्याचा नोकर निघून गेले. तर बाळांनो, ही आहे अशी गोष्ट. बघा, आता एका प्रश्नाचं मला उत्तर द्या, कोणते दोन हिरे रामूनं त्यातून चोरले होते?
आत्मसन्मान आणि इमानदारी.
अगदी बरोबर आहे, आत्मसन्मान आणि इमानदारी. बरोबर आहे, इमानदारी. हे दोन हिरे म्हणजे ते आपल्या जवळच आहेत, ते अनमोल आहेत, हो की नाही? आपल्या जवळ जे गुण आहेत ना ते आपले अनमोल गुण असतात, ते कोणी चोरून नाही घेऊ शकत. असे काही गुण असतात, असे काही हिऱ्यासारखे गुण, अनमोल असे गुण आपल्यामध्ये असतात, आपल्या सगळ्यांमध्येच आहेत ते, आणि ते आपण आयुष्यभर टिकवले पाहिजेत. आणि जर ते गुण आपल्याकडे असतील तर आपण जगातली सर्वात श्रीमंत व्यक्ती आहोत, है की नाही? तर मला सांगा बरं, आता या गोष्टीवरून आपण काय शिकलो? सांगशील बालाजी?
आई, इमानदारी हाच आपला खरा दागिना आहे.
बरोबर आहे, इमानदारी हाच खरा आपला दागिना आहे, हो की नाही? आपण शोभून दिसतो. बघा तुम्ही, इमानदार आणि प्रामाणिक माणसाचा चेहरा चमकदार दिसतो नेहमी. आणि जी माणसं लबाड वागतात, हो की नाही, जी खोटेपणाने वागतात, लोकांना फसवतात, त्यांच्या चेहऱ्यावर तेज नसतं, है ना? ते नजरेला नजर भिडवून कुणाला बोलू शकत नाहीत, हो की नाही? अजून काय शिकलो रवी आपण याच्यातून?
इमानदारी आणि प्रामाणिक प्रामाणिकपणामुळे आपण ती गोष्ट दीर्घकाळ टिकवू शकतो.
बरोबर आहे. इमानदारी आणि प्रामाणिकपणाने जी गोष्ट आपण कमवू ती दीर्घकाळ टिकते, म्हणजे जास्त काळ टिकते, हो की नाही? आणि खरोखरच आपला इमानदारी हा दागिना आहे. आवडली सगळ्यांना गोष्ट?
हो.
मग तुला आवडली?
हो.
छान.